नाकात ननी सोन्याचा घाली न ग नाकात तनतनी सोन्याचा घाली नहार सोन्या ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग आनंदाने तुझी पूजा करीन आनंदाने तुझी पूजा करीन पिवळ पातळ चोळीने ने सवीन पिवळ पातळ चोळीने ने सवीन नाकात नी सोन्याचा घालीन हार ग गात ननी सोन्याचा घालीन हार ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं <ुझुण> घर ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घर ग खना नारळाने ओटी भरीन ख ના ની ઓટી ભરીને हिरवा चुडा, चुडा तुला भरीन हिरवा चुडा तुला भरीन नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग हळद कुंकू तुला लावीन हळद कुंकू तुला लावीन तुझ्या गणेशाला मोदक देईन तुझ्या గణాక దోన నాకు గలా తుపావత్ పులవత్ లాన ఆరతి మనో భావే ఆనో భావే నాక सोन्याचा घालीन हार ग नाकात ननी सोन्याचा घालीन हार ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घरदार ग लक्ष्मी माता सुखी ठेव माझं घर ग